नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar dukare ऑफिशियल या चॅनलवर. तर मित्रांनो, आज सकाळ सकाळी शेतामध्ये आपण रोज येत असतो, पण आज लवकर येऊन आपण यांना थोडं लवकर आलो. आज येऊन आपल्या याला काल त्या पराठ्या काढल्या होत्या आपण अमृत पॅटर्नमधल्या, ज्या ज्या झाडांना काहीच नव्हतं ते झाडं आपण उपटून काढलेली आहेत. उबाड झाडं होती, त्याला उबाड झाडं म्हणतात. तर ते उपटून काढून आपण यांना टाकलेले आहे मित्रांनो. तर असा बऱ्याच जणांना प्रश्न आहे की खरंच शेळी पालनामध्ये लाखों उत्पन्न आहे का? आता कोणी म्हणतंय दादा यूट्यूबवर बघून विचार करते की कोणी चाळीस लाखाचा बन बंगला बांधला आहे, कोणी शेती घेतली दहा एकर घेतली, कोणी पाच एकर घेतली, कोणी दोन एकर घेतली शेळी पालनावरती. खरंच शेळी पा शेळ्यांच्या पैशावर एवढं इन्कम होऊ शकतं का? या विषयावर आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला आपण थोडक्यात आजच्या विषयाला माहिती आजच्या विषयाला सुरुवात करूया. तर खरंच मित्रांनो, शेळी पालनामध्ये एवढा इन्कम आहे का, एवढे पैसे आहेत का? तर हे किती कालावधी यामध्ये आपल्याला एवढं इन्कम भेटू शकतं? तर मित्रांनो, आज कोणी म्हणतं मी पाच शेळ्यापासून सुरुवात केली, कोणी म्हणतं एक शेळीपासून सुरुवात केली. बरोबर आहे मित्रांनो, शेळीपालन एक असं स्ट्रक्चर आहे किंवा असा व्यवसाय आहे, याच्यामध्ये घट नाही होत, वाढ होती. तुम्ही जर एका शेळीपासून सुरू केलं तर दहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये तुमच्याकडं दोनशे पाचशे पाचशे हजार शेळ्यापर्यंत दहा वर्षामध्ये शेळी होऊ शकते. पण त्याला तुम्हाला ज्या पाटी आहेत त्या तुमच्या घरी ठेवून त्याच्यामध्ये वाढ म्हणजे दुसरं काहीच नाही, एका शेळीपासून जर त्याच्या पाठीची पाठी असं करत करत जर गेलं, नुसतं बोड बोकड जर विकत गेले तर तुमच्या शेळ्या भरपूर काही हजारपर्यंत शेळी जाऊ शकते मित्रांनो. फक्त त्याला संयम धरणं, वेळ देणं खूप गरजेचं आहे. आणि जे काही आपण यूट्यूबवरती बघतोय की कोणी चाळीस लाखाचा बंगला बांधला, कोणी पाच एकर शेती घेतली, कोणी दोन एकर शेती घेतली, कोणी दहा एकर शेती घेतली शेळी पालनाच्या पैशावरती, समजा ते बरोबर आहे मित्रांनो, ते काय खोटं नाही आहे की व्ह्यूज मिळवण्यासाठी नाही आहे. पण याच्यामध्ये मेहनत अशी मित्रांनो, जवळपास दहा ते पंधरा वर्षाची मेहनत येते शेतकऱ्याची, शेळी पालकाची. तर एवढी मेहनत करणं खूप गरजेचं आहे. वर्षे एका वर्षात दोन वर्षात एवढं इन्कम आपल्याला कोणत्याच व्यवसायामध्ये होऊ शकत नाही मित्रांनो. त्याला आपल्याला वेळ द्यावाच लागणार.
पा दहा वर्षे, पंधरा वर्षे, कोणी पाच वर्ष, सहा वर्षामध्ये पण. मग जसं तुम्ही शेळीपालन करसाल, दहा शेळ्यापासून जर सुरुवात केली तर तुम्ही जास्त कालावधी न लागता लवकरात लवकर त्याच्यामध्ये जास्तीची इन्कम घेऊन शो घेऊ शकता आणि त्याच्यामधून लाखोंना उत्पन्न घेऊ शकता. आता कोणी पन्नास शे शेळ्यांपासून शेळीपालन सुरू करतं आहे. जर आज पन्नास शेळ्यापासून जर सुरू शेळीपालन सुरू केलं आणि त्याच्या पाठी जर ठेवत गेलं, फक्त त्याचं नियोजन करता आलं पाहिजे मित्रांनो. हा व्यवसाय असा आहे की वर्षाला म्हणजे सहा महिन्याला याचे इन्कम डबल होतं आहे, म्हणजे उत्पादन डबल होतं आहे. फक्त याला काय आहे माहिती आहे का, आपल्याकडं मेहनत करणं आणि स्वतःची लेंड्या झाडायची, त्याची पूर्ण निगा राखण्याची, पूर्ण व्यवसाय हा आपल्याला स्वतः करणं खूप गरजेचं आहे. गड्याच्या रोजंदाराच्या विश्वासावर हा व्यवसाय नाही मित्रांनो. हा व्यवसाय या व्यवसायामध्ये तुम्हाला स्वतः उतरावं लागणार, तेव्हाच तुम्हाला या व्यवसायामध्ये इन्कम दिसेल. कारण की याच्यामध्ये रोगराई भरपूर असतात आणि याच्याकडं बारकाईनं दूर बारकाईनं लक्ष देणं हे फक्त आपण स्वतः मालक करू शकतो. गड्याचं काय नसतं, रोजंदार असतो, महिनदार असतो, त्याचं काय नसतं. तो फक्त दिवसाचा कसा दिवस आपला सु कडील जाईन एवढंच विचार करतो. त्याच्यामुळं जर शेळीपालन जर चांगल्या पद्धतीनं जर केलं तर शेळीपालनामध्ये लाखोनं इन्कम आहे मित्रांनो. कारण की आमच्या गावामध्ये असे एक दोघांचे उदाहरणं भरपूर आहेत, ज्यांनी शेती घेतली, ट्रॅक्टर घेतला, बरंच काही या शेळीपालनामध्ये घेतलेलं आहे. पण जवळपास तुम्हाला सांगतो पंचवीस वर्ष झाले त्या माणसाकडे शेळ्या आहेत. पंचवीस वर्षापासून शेळीपालन करतायत, तेव्हा त्यांचं इन्कम इतकं वाढत आहे. परत कसं आहे मित्रांनो, शेळीपालन हे इतकं सोपा नाही आहे, थोडं अवघड पण आहे, सोपं पण आहे असं म्हणता येईल. कारण की मित्रांनो याच्यामध्ये मर्तणूक जर आपण जर दुर्लक्ष केलं तर मर्तणूक पण भरपूर होऊ शकते. त्याच्यामुळं आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. शेळ्यांकडं बारकाईनं लक्ष देणं, कोणाला संडास लागली, कोणाला ताप आली, सर्दी झाली तर वेळोवेळीला आपल्याला औषधी, मेडिकल करणं, दवाखाना करणं, डॉक्टरला दाखवणं, हे असे नियोजन आपल्याला खूप याच्यामध्ये करावं लागतं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं जर शेळीपालन हे जर तुम्हाला चांगल्यापैकी इन्कम घ्यायचा असेल तर कमीत कमी दहा शेळ्यापासून तुम्ही शेळीपालन सुरू करून त्याच्यामध्ये वाढ करून, परत असं आहे मित्रांनो, नुसतं शेळीपालन वाढवणं म्हणजे इन्कम नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला चाऱ्याचं नियोजन आलं पाहिजे, खुराकाचं नियोजन आलं पाहिजे, पूर्ण काही नियोजन आलं त्यावेळेस त्याचं इन्कम भरपूर होऊ शकतो. नुसतं शेळीपालन करायचं म्हणून करायचं अशा पद्धतीनं नाही जमत, त्याचं पूर्ण नियोजन अगोदर तुम्हाला करणं खूप गरजेचं आहे.
जरी आता बरेच जण सांगतात की मी एका शेळी पालन पा पालनापासून सुरुवात केली, पण एका शेळी पालन सुरू केल्याच्या नंतर त्यांना जो अनुभव आला, एका शेळीपासून अनुभव आला, त्याच्यामध्ये ते शंभर टक्के पास झालेले आहेत. त्याच्यामुळं त्यांना शंभर दोनशे शेळ्या सांभाळायला काहीच अडचण वाटत नाही आहे. त्याच्यामुळं मित्रांनो, सुरुवातीला आपण कमी शेळ्यापासून सुरुवात जर केली तर आपल्याला त्याच्यामधून अभ्यास होतो आणि अभ्यास झाल्याच्यानंतर आपल्याला कुठलंही समोर चालून अडचण येत नाही आणि आपण म्हणजे आपला लॉस होऊ शकत नाही. आपण कशामध्ये अडचणीत अडकू शकत नाही. त्याच्यामुळं आपल्याला पुरेपूर अनुभव आल्याशिवाय जास्त पाऊल उचलणं पण खूप चुकीचं आहे. त्याच्यामुळं अगोदर माहिती घेण्यासाठी आपण स्वतः थोड्या कमी शेळ्या पालनापासून सुरुवात करावी. तर अशा पद्धतीनं आता माझ्याकडे जवळपास चार वर्ष झाली, पण माझं परिस्थिती अशी आहे मित्रांनो, आपलं सगळं उदरनिर्वाह याच्यावर आहे. त्याच्यामुळं आपल्याला याच्यामध्ये काही ठेवता नाही आल्या शेळ्या. पण आता इथून समोर बघू, पाठी ठेवू नाहीतर मग काहीतरी वाढ करू याच्यामध्ये. कारण कसं असतं, काहींची परिस्थिती बिकट असते, तर बिकट परिस्थितीमध्ये आपल्याला तेवढं ॲडजस्ट होत नाही. पण याच्यामध्ये इन्कम आहे, ते काय खोटं नाही यूट्यूबवरती दाखवतात ते. फक्त याच्यामध्ये संयम आणि आपल्याला मेहनत खूप करणं गरजेचं आहे मित्रांनो. जर तुमच्याकडं भांडवल असेल, शेती असेल चार दोन एकर आणि जर शेळ्या सांभाळण्याची जिद्द असेल तर तुम्ही शंभर टक्के शेळी पालन हे फक्त पाच वर्षे जर चांगल्यापैकी केलं, दहा शेळ्या घेऊन सुरुवातीला दहा शेळ्या घ्यायच्या आणि पाच वर्षे जर चांगलं नियोजनबद्ध केलं तर तुम्ही पण लाखोंना याच्यामधून उत्पन्न घेऊ शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आजचा हा थोडक्यात माहिती देण्याचा माझा सल्ला होता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.